मरावे परी अवयवरूपी उरावे या भावनेतून आपण संकल्पबद्ध व्हा, असे आवाहन आमदार प्रशांत ठाकूर यांनी नवीन पनवेलमध्ये अवयवदान अभियानावेळी केले. जीवन विद्या मिशन ज्ञानसाधना केंद्र आणि स्वानंद योग साधना केंद्राच्या वतीने अवयवदान अभियान आणि मोफत डोळे तपासणी शिबिराचे आयोजन रविवारी करण्यात आले होते. हे अभियान नवीन पनवेल सेक्टर एकोणीसमधील श्री संत साईबाबा प्राथमिक विद्यालयात आयोजित करण्यात आले होते. अवयवदान हे श्रेष्ठदान याच्या जनजागृतीसाठी हे अभियान राबवण्यात आले. या अवयवदानाअंतर्गत हृदय, यकृत, फुफ्फुसे, मूत्रपिंडे, स्वादुपिंड, आतडी, डोळे, त्वचा, हृदयाचा झडपा आणि कानाचे पडदे शरीरातील हे अवयव दान करता येतात. जीवन विद्या मिशन, महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग आणि विभागीय अवयव प्रत्यारोपण समन्वय समितीच्या समन्वयाने हा उपक्रम राबवला जात आहे. दरम्यान नवीन पनवेलमध्ये झालेल्या या अभियानात पासष्टहून अधिक जागृत नागरिकांनी अवयवदानाचे संमतीपत्र सादर केले. यावेळी पनवेलच्या प्रसिद्ध pathology doctor Aarti Malik, doctor Makarand Nikumbh, Swanand Yog Sadhana Kendra पनवेलचे अध्यक्ष भारत नागे, सचिव किरण वाणी, खजिनदार भालचंद्र देसाई, कार्याध्यक्ष अरुण नाईक यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. यावेळी आमदार प्रशांत ठाकूर यांनी अवयवदानापेक्षा दुसरे कोणते पुण्याचे काम हे समाजामध्ये असू शकत नाही असे प्रतिपादन केले. तसेच या समाज उपयोगी उपक्रमाचे कौतुक केले आणि तुकाराम बीजच्या पवित्र दिनाचे औचित्य साधून कार्यक्रमाचे आयोजन केल्याबद्दल आभार मानले. दरम्यान या कार्यक्रमाच्या तत्पूर्वी अवयवदानाविषयी जनजागृती करण्यासाठी नवीन पनवेल परिसरात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
मी सगळ्यात आधी जीवनविद्या मिशनच्या या उपक्रमाला मी मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या या उपक्रमाच्या माध्यमातून समाजाची जी सेवा साधली जाते आहे त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. खरं तर आपल्या प्रत्येकाच्या जीवनामध्ये आपण आयुष्य जगत असताना बरेच जण सल्ला देत असतात वेगवेगळ्या पद्धतीने, की कोणी म्हणतं सकाळी लवकर उठावं, रात्री लवकर झोपावं, वेगवेगळ्या पद्धतीनं नियम सदाचार पाळावा. कोणी म्हणतं नाही, जीवन एकदाच जगण्यासाठी आहे, मस्त जगायचं, काय होईल ते होईल, मेल्यानंतर कोण बघणार आहे, जसं आहे तसं जगून घ्यावं. गाडी आपण चालवतो रस्त्यावरती, ती गाडी चालवत असताना आपल्याला अलीकडच्या काळामध्ये कमी सूचना मिळतात, पण पूर्वीच्या काळामध्ये घाटाबिटांमध्ये गाडी चालवताना तिथे काही सुविचार लिहिलेले असायचे. A cat has nine lives, you have only one. म्हणजे मांजरीला नऊ जन्म असतात, तुम्हाला एकच, गाडी सावधपणानं चालवा. तर आता तसं आहे की एकच जीव आहे आणि त्यामुळे जगा बिंदास असं म्हणणारे लोक आहेत. पण मरावे परी कीर्ती रूपे उरावे असं जसं म्हणतं, तरी मरावे परी अवयवरूपी उरावे असं म्हणत जीवनविद्या मिशनच्या माध्यमातून ही जी मोहीम चालू आहे आणि यामध्ये आपल्या सगळ्यांना जोडलं जात आहे. मला असं वाटतं की याच्यापेक्षा चांगलं पुण्याचं दुसरं काम असू शकत नाही. जसं आता बोलत असताना सांगितलं गेलं की जिवंत असताना आपण किडनी म्हणा किंवा असं आपल्या परिवारातल्या लोकांना देऊ शकतो, पण जिवंत राहिल्यानंतर सुद्धा दुसऱ्यांच्या माध्यमातून आपण जिवंत राहू शकतो. दुसऱ्यांचे डोळे बनवू शकतो आपण, एखाद्याची किडनी बनवू शकतो, एखाद्याचं फुफ्फुस बनवू शकतो, एखाद्याची त्वचा बनवू शकतो. आणि एक व्यक्ती गेल्यानंतर जर फिट असली तर नऊ किंवा त्याहीपेक्षा जास्त लोकांना आपल्या अवयवदानाच्या माध्यमातून एका अर्थानं जीवनदान देऊ शकते. मला असं वाटतं की याच्यापेक्षा जास्त पुण्याचं काम दुसरं काही समाजामध्ये असू शकत नाही. आणि त्यामुळे आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी या आयोजनाच्या पाठीमागं सर्व सद्गुरू वामनराव पै आणि त्यांचा वसा पुढे चालवणाऱ्या आणि त्याचबरोबरीनं आपण समाजामध्ये पेरा ते आपल्याकडे बुमरँगसारखं येईल असा जो विचार त्यांनी मांडला की ज्यामुळे आपण हे सद्गुण, आपण हा सदाचार हा लोकांमध्ये पोहोचवला पाहिजे, म्हणजे तो आपोआप आपल्याकडे आपल्या परिवारजनांकडं येत राहतो. आणि त्यामुळे मला या अभियानाला मनपूर्वक शुभेच्छा द्यायच्यात. व्यक्तिशः मी सुद्धा, मी आणि माझी पत्नी वर्षा, आम्ही दोघंही या संस्थेचेच विद्यार्थी आहोत, या शाळेचे नाही पण पलीकडच्या शाळेचे आम्ही विद्यार्थी आहोत. तर आम्ही दोघांनीही अवयवदानाचा संकल्प केलेला आहे आणि त्यामुळं आपल्या या भावनेशी तात्म तादात्म्यरूप जुळताना मला काही अवघड वाटलं नाही. आपण म्हणालात की वेळ काढला, खरं तर रविवार म्हटलं की आमदाराला खूप ठिकाणचं आमंत्रण असतं आणि ठरवतो सकाळपासून निघायचं, पण काही कार्यक्रमामध्ये पोचता येत नाही. पण या कार्यक्रमाला आपण पोचायचंच असं मी ठरवलं होतं, ते मला जुळू शकलं, याचा मला मनापासून आनंद आहे. आजचा दिवस आपण जो निवडला तोही एक आनंदाचा दिवस आहे. तुकाराम महाराजांचा जन्मदिवस, तुकाराम बीज आपण आजच्या या कार्यक्रमासाठी निवडला आहे आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुकारामांचं आणि संतांचंच या ठिकाणी सगळं वचन हे सर्वांपुढे जातं.
ज्ञानेश्वर महाराजांनी म्हटलं, जो जे वांछील तो ते लावो. म्हणजे समाजामध्ये आपली संस्कृती अशी आहे की ज्याला जे हवं त्याला ते मिळावं अशी प्रार्थना करणारे आपण सारी मंडळी आहोत. तिथे आल्या आल्या आपण प्रार्थना केली की सर्वांना चांगली बुद्धी द्यावी, आरोग्य द्यावं. हे आरोग्यासाठी केवळ प्रार्थनेवर थांबलं नाही आपण, तर आपण ती समाजामध्ये जागरूकता करण्याचंही काम आपण सगळ्यांनी मिळून केलेलं आहे. मी याबद्दल आपल्या सगळ्यांचंच मनापासून आभार व्यक्त करतो.